कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुणबी समाजाच्या वतीनं मुंबईतील आझाद मैदानावर ओबीसींच्या आरक्षणासंदर्भात मागण्यांसाठी एक भव्य मोर्चा काढण्यात आला. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या नेतृत्वाखाली हा विराट मोर्चा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो कुणबी समाजबांधव या मोर्चात सहभागी होण्यासाठी मुंबईत दाखल झाले. आपल्या न्याय हक्कांसाठी आणि ओबीसी प्रवर्गाच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या मोर्चामुळे आझाद मैदानावर कुणबी समाजाची एकजूट दिसून आली. मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन सरकारला सादर केलं. यावेळी राज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मोर्चेकऱ्यांची भेट घेतली. त्यांनी आंदोलकांशी संवाद साधला. सरकार ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भातील मागण्यांबाबत सकारात्मक असून लवकरच त्यावर योग्य निर्णय घेण्यात येईल असं स्पष्ट आश्वासन त्यांनी दिलं आहे.
इथे सर्व कुणबी बांधव इथे जमलेले आहे. आपले आपण त्यांना बोलले असेल, त्यांना सर्व माहिती आहे की आपण इथे मोठी संख्येमध्ये जमलेले आहे, सकाळपासून जमलेले आहे. आपल्या मनामध्ये काय चाललं आहे ते पण माहित आहे. आणि तुम्ही काही गैर नाही, तुम्ही आमचेही आहे. हा सरकार जी आली आहे त्यामध्ये, त्या सरकारच्या आणण्यामध्ये तुमच्या मोठा सिंहाचा वाटा आहे, हे पण आम्ही सार्वजनिक रूपे अप्रोच करतो. आणि आता माननीय मुख्यमंत्रीजीने सांगितलं आहे की आपले जे मागपत्र आहे ते मला मागपत्राची कॉपी दिली आहे. ते मागपत्राची कॉपी घेऊन मी आता मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार आहे. आणि मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो की तुम्ही हा गैरसमज करू नये की तुमच्यावर काय अन्याय होणार आहे. हा पण गैरसमज करू नये की तुमच्या कोई तुम्ही जोपर्यंत काही ते करता नाही तोपर्यंत तुमचा काही ऐकणार नाही. आम्ही तुमचा सन्मान करतो. तुमच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये वर्षापासून महाराष्ट्र चालला आहे. तुम्ही महाराष्ट्राची रीढची हड्डी आहे आणि तुमच्या विना, तुमच्याशिवाय काय इथे होत नाही. माननीय मुख्यमंत्री शब्दावर आपण विश्वास ठेवा. आणि ते आज आपण जे आले तेवढे उशीर झाला त्याबद्दल आपले जे काही गैरसोय झाली यासाठी मी मनापासून आपली परत एक वेळा माफी मागतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की आता आपण आजच्या जे आपलं आंदोलन, संमेलन, प्रतिनिधी मंडळ जे काय असेल ते आता इथे थांबावा. मुख्यमंत्री शब्दाने मान द्यावा. मी नाही आहे, मी त्यांच्या प्रतिनिधी स्वरूप इथे आलेलो आहे.